राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी 11वा अर्थसंकल्प सादर करत नवा विक्रम नोंदवलाय. अजित पवार यांनी जयंत पाटलांचा अर्थसंकल्प सादर करण्याचा रेकॉर्ड ब्रेक करत राज्याचे दुसरे सर्वात जास्त वेळा अर्थसंकल्प मांडणारे अर्थमंत्री म्हणून नव्या विक्रमाची नोंद केली आहे. त्यांनी 10 तारखेला राज्याचा 2025-26 चा अर्थसंकल्प सादर केला आणि त्यात शिंदेंच्या सेनेला सर्वात कमी निधी दिला. सर्वात जास्त निधी भाजपला, त्या पाठोपाठ अजितदादा गटाला आणि सर्वात कमी निधी शिंदेंच्या सेनेला दिला गेला. एवढंच नाही तर शिंदेंनी सुरू केलेल्या योजनांना देखील फुल स्टॉप देण्यात आलाय. शिंदेंनी आघाडीत असताना अजितदादांवर जे आरोप केले होते आणि शिंदे गट आघाडीतून बाहेर पडला होता तेच आता देखील घडतंय आणि हेच टायमिंग साधत शरद पवारांचा शिलेदार महायुती फोडण्यासाठी मैदानात उतरलाय. तो शिलेदार कोण? शिंदेंना Thackeray बरोबरच होते याची जाणीव झाली आहे का? पवारांचा शिलेदाराने युतीत फुटी पाडण्यासाठी काय डाव टाकलाय? या प्रकरणात महायुती फुटणार का? या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. या वर्षीच्या अर्थसंकल्पात भाजपला एकूण 89,128 कोटी, अजितदादा गटाला एकूण 56,536 कोटी 45 लाख, तर शिंदेंच्या सेनेला एकूण 41,606 कोटी 55 लाख रुपयांचा निधी देण्यात आलाय. यावरून तुम्हाला दिसून येईल की शिंदे गटाला सर्वात कमी निधी देण्यात आलाय. एवढंच नाही तर eknath shinde यांनी सुरू केलेल्या योजनांसाठी देखील काहीही तरतूद करण्यात आलेली नाहीये. यामुळे साहजिकच शिंदेंची नाराजी अधिकच वाढली असणार आणि यामुळेच आता असं बोललं जाते की शिंदेंना आता कळून चुकलंय की Thackeray बरोबरच होते. त्यामुळे आता शिंदेंना Thackeray कडे जायचं आहे अशा चर्चा देखील राजकीय वर्तुळात सुरू आहेत. आणि हीच गोष्ट ओळखून शरद पवारांचा शिलेदार महायुती फोडण्याच्या दृष्टीने मैदानात उतरलाय. मागील अर्थसंकल्प मांडताना अजितदादांनी संत तुकाराम महाराजांचे अभंग बोलले होते. यावेळी मात्र अजितदादांनी तुकोबांना थोडंसं दूर केलंय. अजितदादा तुकोबांपासून एवढे दूर का गेले असा प्रश्न पण ठीक आहे, याबाबत काही हरकत नाही. पण तुकोबांबरोबर आता एकनाथालाही दूर सारायचा प्लॅन तयार केला आहे असा टोला लगावत राष्ट्रवादी sharad pawar पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी परफेक्ट टायमिंग साधलंय. अर्थमंत्री अजित पवार यांनी सादर केलेल्या अर्थसंकल्पावर जयंत पाटील यांनी भाषण केलंय. आपल्या भाषणात त्यांनी चांगलेच टोमणे मारलेत. ते म्हणाले, एकनाथरावांनी मुख्यमंत्री असताना जे काही निर्णय घेतले होते त्यात आनंदाचा शिधा, ज्येष्ठ नागरिक तीर्थदर्शन योजना आणल्या होत्या. त्याला काही तरतूद झाल्याचं या अर्थसंकल्पात दिसत नाही. हे देखील या अर्थसंकल्पाचं उद्दिष्ट आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री यंदा विक्रमवीर ठरले आहेत, कारण अजितदादांनी 11वा अर्थसंकल्प मांडला, त्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतोय. हे बोलत असतानाच सावरकर तुम्ही मध्ये बोलू नका असं म्हणत रणधीर सावरकरांना पहिल्याच वाक्यात जयंतरावांनी टोला लगावला. अजितदादांचे अभिनंदन करत असताना या अर्थसंकल्पाचे वर्णन दुर्दैवाने मला बडा घर पोकळवासा असं करावं लागतंय. या सरकारच्या पाठीमागे 232 आमदारांचं बहुमत आहे. ज्यांनी बहुमत दिलं ती महाराष्ट्रातील जनता मोठ्या आशेने अर्थसंकल्पाकडे पाहत होती, पण त्यांच्या पदरी निराशा आली असंही जयंत पाटील यांनी स्पष्टपणे बोलून दाखवलं. शिवाय महाराष्ट्राची काय अवस्था झाली याची पण जाणीव जयंत पाटलांनी करून दिली.
जयंत पाटील म्हणाले, अर्थसंकल्प मांडताना अजितदादांनी अनेक महापुरुषांचा उल्लेख केला, त्यांना मीही वंदन करतो. दादांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा उल्लेख केला. अहिल्यादेवींनी धार्मिक स्थळांना आणि शेतकऱ्यांना भरभरून मदत केली आहे. त्यांच्या नावाचा उल्लेख दादांनी केला म्हणून हा प्रश्न आहे की महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना या अर्थसंकल्पानं काय दिलं? अहिल्यादेवी होळकरांच्या खजिन्यामध्ये पेशव्यांना कर्ज देण्याची ताकद होती. महाराष्ट्राच्या खजिन्याची आज काय अवस्था आहे? आज आपण महापालिकांनाही कर्ज देऊ शकत नाही अशी आपली परिस्थिती आहे, कारण आपणच मोठ्या प्रमाणात कर्ज काढलंय. ही महाराष्ट्राची परिस्थिती देखील जयंत पाटील यांनी स्पष्टपणे मांडली. पण या सर्वांमध्ये चर्चा झाली ती जयंत पाटील यांनी एकनाथ शिंदेंची बाजू मांडली याचीच, कारण जयंत पाटलांनी शिंदेंच्या योजना बंद केल्या किंवा त्याला फुलस्टॉप लावला हा मुद्दा उपस्थित करण्यामागं नेमकं कारण काय असेल यावर वेगवेगळे तर्कवितर्के लावले जात आहेत. जयंत पाटील महायुतीत फूट पाडण्याचा प्रयत्न करतायत, त्यासाठी त्यांनी नवा डाव टाकला आहे अशी देखील चर्चा आता होऊ लागली आहे. एवढंच नाही तर eknath shinde गट महायुतीत प्रचंड नाराज असल्याने ही नाराजी लवकरच उफाळून निघेल आणि महायुतीत फूट पडेल अशी देखील चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. यावरून तुम्हाला काय वाटतं? शरद पवारच नवनवीन खेळी करत महायुतीत फूट पाडत आहेत का? शिंदेंनी महायुतीतून बाहेर पडणंच योग्य असेल का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.